सरपंच, हायवेला झाडांना आग लावायचे प्रकार अनेक वेळेला झालेले आहेत असं म्हणावं लागेल. याचं कारण असं का आता बघा तुम्ही तिथं खाली कचरा होता, तो कचरा पेटवून दिसतोय, आता झाडाला आग लागली.
सरपंच साहेब, प्राथमिक माहिती अशी मिळाली, ज्यावेळेस आग लागण्याची घटना आम्ही बघितली त्या ठिकाणी दोन माणसं बसलेली होती सकाळी पहाटेच्या वेळेस, असे काही लोक सांगतात. त्या लोकांनी शेकण्याच्या बहाण्याने जो कचरा जाळला होता तो नंतर पेट घेतला त्या कचऱ्याने आणि तो पेट घेतल्याचा आमच्या आणि अरुण भुजबळ यांच्या निदर्शनास आलं होतं. तात्काळ आम्ही सुशांत पाटलांना कळवलं, भुजबळ पाटलांना, त्यानंतर वन खात्याला कळवलं, या ठिकाणी त्यांनी तुम्हाला पण कळवलं. आपण जी अग्निशमन यंत्रणा इथं जी उभी आपलं उपलब्ध ठेवली नारायणगावमध्ये, याचा निश्चितच चांगला फायदा होतो. मागच्या वर्षी पण दीपावलीच्या वेळेस एक दुकानाला आग लागली होती, त्यावेळेस पण तुमच्या माध्यमातून ती आग विझवण्यात आली होती. काय सांगाल, ही अग्निशामक यंत्रणा तुमची 24 तास तत्पर असते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, खरं तर अग्निशामन यंत्रणेचं कामच ते आहे आणि त्या माध्यमातून आज हे जसे कोल्हे साहेब म्हटले असतील की कुणी पेटवलं असेल किंवा पेटलं असेल, आपल्या माध्यमातून नागरिकांना विनंती आहे, एवढी मोठी 100-100 वर्षाची झाडं आहेत, आपण त्याची निगा राखली पाहिजे. कारण एक झाड एवढं मोठं करायला जर 100 वर्ष गेली असतील तर त्या माध्यमातून खरं तर ही आपली संपत्ती आहे. आणि खरोखर नागरिकांना सगळ्यांना विनंती, आता आपण पाहत असाल की आपण हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक झाडं लावलीत, काही लोक जाणीवपूर्वक त्या झाडांना काही औषध ओततात, काही तोडायचा प्रयत्न करतात. ती छाटली ढासली, थोडा त्रास असेल, लाईटला त्रास होत असेल तर निश्चित स्वरूपात ते थांबलं पाहिजे. परंतु जर असं नसेल तर मग मात्र नागरिकांनी सुद्धा विनंती आहे नागरिकांना की आपण काळजी घेतली पाहिजे. आजची घटना दुर्दैवी आहे, परंतु यंत्रणा आपल्याकडे आपण तेवढ्यासाठी सज्ज केली आहे. नारायणगावचा विस्तार, वारुवाडीचा विस्तार मोठा होत चाललाय आणि त्या माध्यमातून खरं तर नगरपालिका होईल त्यावेळेस आपल्याला अग्निशामन, आज अग्निशामक करा घ्यायची एक 50, 55, 60 लाखाच्या पुढे आपली ती गाडी जाते आणि त्या माध्यमातून आपण आता आपली ही तात्पुरती सोय केलेली आहे की जेणेकरून आपल्याला ही यंत्रणेचा ताबडतोब उपयोग व्हावा. खरं तर आपण पाहिलं, जसं आपण सांगितलं की मागच्या दुकानांनाही काही काही उसालाही आग लागल्या होत्या, उसाच्या वेळेसही आपली अग्निशामक यंत्रणेचा उपयोग झाला आणि त्या माध्यमातून खरं तर अनेक आता हे बाळासाहेब पाटे म्हणजे विरोबा परिवाराने दिली ही आपल्याला अग्निशामक यंत्र, ते आपल्याला विरोबा परिवाराने दिलेलं आहे, ते त्यांच्या 75च्या निमित्ताने आपल्याला ते ग्रामपंचायतीला दिलं होतं आणि गाडी आपली ग्रामपंचायतची आहे आणि त्या माध्यमातून अनेक सेवाभावी संस्था काम करतात आणि खरोखर त्यांना मनापासूनचे धन्यवाद आहे. कारण हे अशाच सेवाभावी संस्था आता जी आपली स्वर्गरथ आहे तो आपल्या डोळे फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. असे अनेक संस्था नारायणगावमध्ये काम करतात जे आपल्या सर्वसामान्यांच्या निगडीसाठी आपल्याला खरं तर उपयुक्त होतात. मनापासून त्यांचे अभिनंदन. आणि ज्यांनी सुशांत भुजबळ असतील, तुम्ही असाल, पत्रकार मंडळी असाल, आमचे अरुण भुजबळ असतील, यांनी जी तत्परता दाखवली, मी त्यांच्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
येणाऱ्या दिवसामध्ये दीपावलीचा सण आहे, फटाकड्याचे स्टॉल लागलेले आहेत, अशा ठिकाणी आपण काही त्या लोकांना अलर्ट काही सूचना देणार आहात का? आपण तिथं पाहणी करणार आहात?
तुम्हाला आठवत असेल, आपण एक 8-10 वर्षापूर्वी हा निर्णय घेतला होता की आपण सगळेच्या सगळे स्टॉल एका ठिकाणी आणि वस्तीपासून लांब असावे आणि त्या माध्यमातून आपण त्या जवळजवळ 8 वर्ष 10 वर्ष झाले असते आपण त्या माध्यमातून एका मैदानामध्ये तो स्टॉल ठेवतात. आणि सगळ्यांना कालच मिटिंग घेतली होती खरं तर या सगळ्यांची, की आपण सगळ्यांनी येऊन तो एकतर नियमाचं पालन केलं पाहिजे, परवानगी काढून घेतली पाहिजे आणि बिगर परवाने, मी पोलिसांना सुद्धा सांगितलं की बिगर परवाने जे असतील त्या दुकानांवर तुम्ही कारवाई करा. कारण आम्हाला यांचं प्रांत साहेबांचं सुद्धा पत्र आहे की तुम्ही कोणत्याही जिथं लोकवस्ती आहे किंवा दुकानदारी रहदारी आहे तिथं तुम्ही NOC देऊ नका आणि आम्ही त्या सूचनांचं निश्चित स्वरूपात पालन करू.
सुशांत पाटील भुजबळ जे आहेत वारवाडीचे पोलीस पाटील, हे नेहमी अलर्ट असतात अशा प्रकारच्या घटना झाल्या की तात्काळ ते पोहोचतात.
अभिनंदन, मी ते मागाशीच म्हटलं ना की सुशांत पाटलांचं निश्चित स्वरूपात अभिनंदन आहे की ज्याने अशा तत्परतेने त्यांनी येऊन आपल्याला फोन करून आणि गाडी आपली पण तयार असती आणि त्या माध्यमातून आमचे शिंदे सुद्धा आहे, ते कधी 24 तास बघा आमचा माणूस उपलब्ध आहे म्हणजे आहे आणि त्या माध्यमातून खरं तर आजचा हा मोठा विषय होणारा अनर्थ निश्चित स्वरूपात, कारण 100 वर्षाचं झाड तयार करायला पुढची 100 वर्ष लागणार ना.